मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास. उर डौर डहुर फिरवितो तुम्ही डुग डुग ऐका. संतांचं ऐका, संतांचं ऐकलं तर तुमचं भलं होईल, नाही ऐकलं तर नाथ महाराज म्हटले हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही आलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही आलं
शाबास. ओ सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा.
हे एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचे काय बा जाईल, आमचे काय बा जाईल. पिंगळा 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 पिंगळा, हात ऊपर, हा हात ऊपर, ए, ए, सब एक साथ, ए मागच्या, ए पोरांनो, ए सगळ्यांनी पिंगळा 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 महाद्वारी, बोलो बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे वर्तमान खोटे तुझे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाल्याच्या ठाई हो,
येतो जाना तुम्ही येतो जाना टिपरीवाल्याच्या ठाई हो.
करोनी उचित हो, करोनी उचित प्रेम घाली हृदयात. शबास. दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास,
दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
ए अहम वाग्या अरे सोहम वाग्या, ए अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या हात उपर आणि मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
ए माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, ए माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी सावधूनी भजनी लागा देवा करा कैवारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गडसी सुरी रायाची, गाडी घुंगराची आली विठोबा रायाची, गाडी घुंगराची आली विठोबा रायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गणनेजुरी रायाची.
गाडी घुंगराची आली विठोबा रायाची,
गाडी घुंगराची आली विठोबा रायाची.
सुया घ्या फणी घ्या, सुया घ्या आणि फणी घ्या, दाताचं दातवण घ्या ग कुणी, आणि कुंकू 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 घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ए डौर फिरवितो तुम्ही टुकु टुकु ऐका,
डौर फिरवितो तुम्ही डुकु डुकु ऐका.
ए डौर डहुर डौर डहुर डौर डहुर डौर डहुर फिरवितो तुम्ही टुकु टुकु ऐका,
डौर फिरवितो तुम्ही डुकु डुकु ऐका,
तुम्ही टुकु टुकु ऐका,
डुकु डुकु ऐका,
तुम्ही टुकु टुकु ऐका, एक साथ हात ऊपर, सब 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 सगळ्यांनी हात.
डुकु डुकु ऐका.
ए, ए, ए. अरे देवाचं नाव घ्यायचं म्हटल्यावर लाजायचं नाही दिवडीकर. अरे पोरांनो घ्या व्हिडिओ असा बघा, हे दिवडीचा परमार्थ दाखवा महाराष्ट्राला. घ्या सगळे पोरांनो, घ्या रे व्हिडिओ आणि एकदम छान सगळ्यांनी भजन करायचं. हे डौर फिरवितो तुम्ही डुकु डुकु ऐका,
डौर फिरवितो तुम्ही डुकु डुकु ऐका,
हे तुम्ही डुकु डुकु ऐका,
डुकु ऐका,
तुम्ही डुकु डुकु ऐका,
डुकु डुकु ऐका.
पिंगळा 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 माधवारी, बोलो बोलो तो देखा पिंगळा माधवारी, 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 पिंगळा माधवारी, बोलो बोलो तो देखा पिंगळा माधवारी.
अरे वा पठ्ठे, नाही का नाही? ही नशा का दारूची काय? अरे ही नशा पर सांगा यांना,
ही नशा पांडुरंगाची.
बस बसा. ही नशा पांडुरंगाची परमार्थाची नशा आहे. हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हो, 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 शाबास. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्यास जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची रजराजी, करेल काय कल्पना युक्तीची रजराजी, करेल काय कल्पना युक्तीची रजराजी. या बात महाराजानं निरप घेतला आणि दंडवत घातला भवानीला, हो दंडवत घातला भवानीला, तसच त्या आई जिजाऊला, वकुत ह्यो वंगाळ त्यो कसला. वेळ वाईट आहे पण पाणी आलं. ऐकू दे थोडस. आईच्या डोळ्याला अरे सरदार लागले तर रडायला. ए वाट पाहत होता अफजल खान कब आएंगी शिवाजी. राजे शामियानेच्या दिशेने निघाले. अफजल खान सुद्धा शामियानेच्या दिशेने निघाला. खान चालतो कसा? खान डौलत डुलत आला.
डौलत डुलत आला, डौलत डुलत आला.
वा, अरे सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
आणि शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. आणि अशा या शामियानात राजाकडे पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी जिरहा जिरहा. ऐका, राजाने खानाला आलिंगन दिलं. वाईट बुद्धीचा खान आहे. खान करतो काय? खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटेरी चौवार तिने केला, कटेरी चौवार तिने केला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. राजाने ओळखलं खान दगा करतोय. छत्रपती शिवाजी महाराज बी काय कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत. या विश्वाच्या पाठीवर छत्रपती एकच, परत होणे नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. अशा वाघिणीच तू छावा हो. राजाने हळूच बिसवा काढला आणि पोटामध्ये बिसवा ठकलेला, पोटामध्ये बिसवा ठकलेला, वाघ नक्याचा मारा केला, वाघ नक्याचा मारा केला, टरा टरा फाडलं खानाला, टरा टरा फाडलं खानाला. खानाचा कोतळा बाहेर आला शिरहाजी, खानाचा प्रतापगडीचे युद्ध झाले. हो हो हो. अरे प्रतापगडीचे युद्ध झाले. वा विठ्ठल महाराज, वा सचिन महाराज. प्रतापगडीचे युद्ध झाले, रक्त सांडियले, पावन केला कृष्णाचा घाट, लाविली गुलाम्याची होवा, शिवशाहीचा मांडला घाट जिराजी, शिवशाहीचा मांडला घाट जिराजी, शिवशाहीचा मांडला घाट जिराजी. छत्रपती शिवाजी महाराज की.